उल्हासनगरमधील अनधिकृत डान्सबारवर काल पुन्हा बुलडोझर चालवला. उल्हासनगरमधील अनधिकृत डान्सबारवर महापालिकेने दोन दिवस अगोदर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यात श्रीराम चौकातील ॲपल आणि एंजल या दोन डान्सबारवर महापालिकेकडून धडक कारवाई करण्यात आली होती. यामुळे परिसरात पहाटेपर्यंत डान्सबारवर सुरू असणारी छमछम आता बंद होणार आहे. या कारवाईमुळे उल्हासनगरातील अनधिकृत डान्सबार आणि पब चालकांचे धाबे दणाणले आहेत. उल्हासनगर शहरात अनेक डान्सबार असून पहाटेपर्यंत या डान्सबारमध्ये छमछम सुरू असते. या डान्सबारवर अनेकदा कारवाया होऊन देखील हे डान्सबार सर्रासपणे सुरू असल्याचे पाहायला मिळत होते. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांनी पुण्यासह संपूर्ण राज्यातील अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. याच आदेशानंतर उल्हासनगर महानगरपालिकेने उल्हासनगर शहरातील सर्व बारची कागदपत्रांची तपासणी करत कारवाईला सुरुवात केली आहे.
मागच्या आठवड्यापासून आम्ही अनधिकृत डान्सबार विरुद्ध कारवाई केली गेली, निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे. त्यानुसार आज कॅम्प नंबर तीन येथील वर्षा बार याच्यावर आम्ही निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे. पोलीस बंदोबस्त अजून देखील बार आहेत, त्यांना आम्ही नोटिसा बजावल्या आहेत, त्यांचे कागदपत्रे मागवली आहेत आणि जे बेकायदेशीर बार आहेत ते माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार पूर्णपणे निष्कासित करण्यात येणार आहेत. जर का न्यायालयाचा स्थगिती आदेश असेल तर विधी विभागामार्फत महापालिकेची बाजू न्यायालयात मांडण्यात येईल व स्थगिती आदेश उठवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.